हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर सर्वजण कसे आहात? I hope की सर्वजण मजेत असतील. तर आज आहे मनूच्या बोरणांची तयारी करायची चाललेली आहे. आज होता शनिवार, हे शनिवारच्या रात्रीचा व्हिडिओ आहे. तर आता इथे मी मनूचं जे bornahan करायचे त्याची तयारी करायचं चालू केलेलं, कारण आधी तर ठरवलेलं नाही करायचं म्हणून, पण नंतर स्वराजने पण भरपूर आग्रह केला, नाही करूया करूया म्हणून. आणि मुलांना एक काय म्हणजे काहीतरी एन्जॉयमेंट करण्यासाठी कुठलं तरी एक फंक्शन हवंच असतं. तर म्हटलं जाऊ दे, मुलंही एन्जॉय करतील. आणि आज कसं बाहेर जाणं वगैरे होणार नव्हतं, तर म्हटलं करूया काय, घरातल्या घरातच करायचं होतं. तर म्हणून आता इथे मी तिच्यासाठी बिस्किट ट्रेन, स्वराजची खूप दिवसापासून म्हणजे त्याला ना पाहायचं होतं कशी बनवतात वगैरे ते, तर त्याच्या हट्टासाठी आज मग ती बिस्किट ट्रेन आणि बिस्किटची टेबल खुर्ची असं बनवायचा डिसिजन केला. आणि त्यासाठी आता इथे मी साखर थोडीशी घेतली, पाक करून त्याचा म्हणजे थोडीशी विरघळवून घेतली. आणि त्यानंतर त्याच्यामधले जे बिस्किट आहे ते असे थोडेसे त्यांना चिटकवून असं व्यवस्थित ट्रेन तयार करून घेतली. तर आता इथे ट्रेनचा एक डब्बा तयार झालेला होता, आता बाकीचंही तयार करायचं होतं. तर त्यासाठी आता म्हटलं टोप खालीच घेऊन सगळं करायला घ्यावं, म्हणजे पटापट लावता येईल, कारण वर खाली हात करण्यामध्ये जास्त टाईमपास होत होता आणि मग त्याच्या तारा सुटत होत्या, म्हणून जवळच्या जवळ घेऊन करण्यासाठी घेतला. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने टेबल खुर्ची आणि ट्रेन तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की सांगा. आणि त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा म्हणजे रविवारचा दिवस आहे. रविवारच्या दिवशी हे असं सगळा पसारा काढलेला पोरांनी की आता हे बनवायचे ते बनवायचे. आणि हे क्राफ्ट पेपर आहे तेही घेतलेले. आता आम्ही एक पंच आणलेला क्राफ्ट पेपरचा आणि त्याला आता जो आपला ब्लॅक स्केच पेन आहे त्याने बॉर्डर करून त्याचे काईट बनवायच्या होत्या, त्यांना डोळे वगैरे काढून, तर अशा पद्धतीने मी करून घेतले. आणि त्यानंतर मग सगळं डेकोरेशनचं वगैरे तयार करायला घेतलं.
हाय, हॅलो, नमस्कार तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर आता इथे आज मनूचं bornahan आहे, तर मनूच्या बोरणाची तयारी रात्रीपासूनच सुरू केली थोडं थोडं करण्यासाठी. तर रात्री बनवलं थोड्या काही गोष्टी, त्या तुम्हाला दाखवते. पण त्याच्या आधी आता इथे स्वराज आणि हिंदवीसाठी म्हणजे आता माझ्यासाठी मी भाजी बनवलेली आहे मेथीची, आणि मुलांसाठी अंडी उकडत टाकलेली आहेत. तर त्यांच्यासाठी आता अंड्याचं कालवण बनवणार आहे. स्वराज आवाज कमी कर रे बाळा टीव्हीचा. तर ह्या अशा पद्धतीची तिळाची भावली तयार केलेली आहे. त्याचबरोबर बिस्किट ट्रेन आणि चेअर वगैरे ह्या अशा बनवून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर हे टेबलही बनवलेलं आहे. थांब हिंदवी, हात नाही लावायचं बेटा, तुझ्यासाठी आहे ना ते. हे बिस्किट वगैरे बाजूला काढून ठेवले, थोड्याफार गोष्टी वगैरे असं हो, कोणासाठी आहे हे? कुणाचा टेबल आहे? मनूचा टेबल आहे. तर हिंदवी बोलते मनूचा टेबल आहे. हाय कर सर्वांना बेटा. माझ्या बोरनांसाठी या बोल. बोरनांला या. तर आता हे सगळं असं बनवून वगैरे झालेलं आहे. तर आता आणि थोडंफार आता करायचे डेकोरेशन. तर आता इथे समोरच्याच वॉलला करायचा विचार करते. मुलांनी इथे पाहू शकता किती खराब केलेलं आहे ही भिंत, पण आता तेच. आणि थोडंफार म्हणजे वाटाणं आणि हरभरे मला काय अजून मिळाले नाहीत. बघू थोड्या वेळाने जाणार आहे आणखीन एकदा, तर त्यावेळेस हरभरे मिळाले तर हरभरे घेऊन येणार आहे. पण सध्या तरी गाजर आणि वाटाणे मला मिळालेले आहेत, ते आणलेले आहेत मी. तर आता ते हे करणार आहे. आणि त्याचबरोबर हे आपले संक्रांतीच्या वेळेस घेतलेले जे संक्रांती असतात त्याही काढून ठेवलेले आहेत, त्याही सजवायच्यात आता. तर सगळं चालू आहे. आता बघू किती काय काय होते आजच्या दिवसामध्ये, तर ते सगळं तुमच्याशी शेअर करेन. आता सध्या तरी काम आवरायचं चाललेलं आहे. पहिल्यांदा तर काम आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या तयारीला लागते. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
त्यानंतर आता डेकोरेशन तयार करायला घेतलं आणि सर्व डेकोरेशन तयार केल्यानंतरच तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे, कारण सगळं करून पॉसिबल नव्हतं मुलांना वगैरे बघून कंटिन्यू कॅमेरा ओपन ठेवणं. आणि कसं हिंदवी थोडंफार इकडे तिकडे मोबाईल हलवते, त्याच्यामुळे काही पूर्ण म्हणजे शूट करता येत नाही सगळ्या गोष्टी, असं व्यवस्थित डेकोरेट करता नाही. आणि मुलांचे इथे पण खूप मध्ये मध्ये चालू असतं. तर ह्या अशा बिस्किट ट्रेन, परत त्याचबरोबर बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टी सजावटीच्या अशा सर्व मांडून ठेवलेल्या आहे की एक्झॅक्टली असं ओव्हरऑल लुक तयार केलेलं सगळं बोरणांचं म्हणजे डेकोरेशनचा. आणि त्यानंतर आता सुरू करायचं होतं ते bornahan. तर आता त्यासाठी मी आमच्या बिल्डिंगमधल्या ज्या काही लेडीज आहेत त्यांना सांगितलं होतं, असं करून 5 लेडीजला बोलवून घेतलेलं. हा, आणि इथे पाहू शकता हे तिळगुळाचंही खूप छान असं डेकोरेशन झालेलं आहे. पण खाली इथे आधी मी रांगोळी टाकायचा विचार केलेला, पण मुलं काय करत होते, येऊन जाऊन त्यातले तिळगुळ उचलून खात होते. मग त्यानंतर म्हटलं नको, मुलं असं करतात तर कसं रांगोळीचे कण वगैरे पोटात जाऊ शकतात. मग त्या कारणाने मी त्याच्यामध्ये रांगोळी वगैरे किंवा हळदी कुंकूही येऊन स्प्रेड केलं नाही मी. हे हलव्याचे दागिने, आता हलव्याच्या दागिन्यांची झाली अशी गंमत की म्हणजे हा व्हिडिओ मी आधीच करून ठेवला होता दाखवण्यासाठी बहिणीला. ॲक्च्युली ज्यावेळेस तिचं हळदी कुंकू होतं त्याच दिवशी bornahan करायचं आधी फिक्स करायचं होतं, पण दोन्ही मुलं खूप म्हणजे सारखी मस्ती करत राहिले असते आणि दोघांचं एका वेळी शक्य नसतं झालं. तर म्हटलं सेपरेटच करूया दोघांचं एकाच दिवशी. तर त्यासाठी मी हलव्याचे दागिने तिच्या घरी नेऊन ठेवले होते, ते नंतर काय आणायचे राहूनच गेले. तर मग त्यासाठी मग ते म्हटलं जाऊ देत. आणि असंही हिंदवीने ते काय घातले नसते, तर हा हिंदवीचा ड्रेस होता मग. आणि आता सगळं हे डेकोरेशन वगैरे हे बोरं वगैरे ठेवून तो बाउल मी म्हणजे जे माझ्याकडे असलेलं जे देवधुण्याचं गंगाळ आहे त्याच्यामध्ये मी हे सगळं डेकोरेशन करून घेतलं. लाह्या वगैरे त्याच्यामध्ये टाकून कुरमुरे.
त्याचबरोबर आणि हे जे ट्रेन आहे ह्याच्यामध्ये मी छोटे म्हणजे आता जे स्नॅक्स वगैरे टाकायची पद्धत आहे, बिस्किट वगैरे ते न टाकता म्हटलं आपलं जे पारंपरिक फूड आहे म्हणजे जे काजू बदाम जे मुलांच्या हेल्थसाठी आपण जे हे कार्यक्रम करतो तो मुलांच्या हेल्थच्या दृष्टिकोनातून करतो, कारण मुलांनी ह्या सगळ्या गोष्टी खाव्यात वगैरे हाच ह्याच्या पाठचा उद्देश असतो. तर म्हटलं काहीतरी उगीचच आपलं बिस्किट वगैरेच हेच गोष्टी देण्यापेक्षा आपण जे मुलांना गरजेचं आहे ते देऊया. तर त्यासाठी मी ते फुटाणे फक्त ॲड करायचे म्हणजे राहून गेले. फुटाणे मी सगळ्यात म्हणजे खाली टाकलेले आणि ते वरती मिक्स करायचे राहूनच गेले कुरमुऱ्यामध्ये. आणि तर मी ते मग वाटाणे परत त्याचबरोबर बोरं आणि चॉकलेट्स थोडं मी मोजून इनमीन फक्त 7-8च चॉकलेट टाकले होते. मी जास्त चॉकलेट्सचा वापर केला नव्हता. जे काय आहे ते नॅचरली देण्याचं म्हणजे जे मुलांच्या हेल्थसाठी चांगलं आहे अशा गोष्टी देण्याचा मी प्रयत्न केला होता यामध्ये. तर बोरं वगैरे आणलेले, त्याचबरोबर हरभरे टाकलेले, त्यानंतर गाजर वगैरे टाकलेले, ह्या सगळ्या गोष्टी टाकलेल्या. ऊस काही मिळाला नाही, नाही तर ऊस हिंदवीलाही आवडतो आणि स्वराजलाही आवडतो. आणि बोरं तर काही भरपूर झाली होती, कारण आधी हिंदवीच्या आजोबांना रात्रीचं म्हणजे ज्यावेळेस bornahan करायचं ठरवलं त्यावेळेस हिंदवीच्या आजोबांना सांगितलेलं, कारण आमच्या इथे मार्केट आहे स्टेशनच्या इथे, तिथे छान असे म्हणजे फ्रूट्स भेटतात. तर मी त्यांना आधीच रात्रीच कळवलेलं की हिंदवीचं उद्या bornahan करायचं आहे, तर तुम्ही बोरं घेऊन या, म्हणजे आणा, एखाद किलो आणा. पण त्यांनी भरपूर अशी बोरं आणलेली, जवळपास 1.5-2 किलोच्या आसपास बोरं घेऊन आलेले. तर बोरं भरपूर होते आणि पोरांनाही आवडतात, खातात छोटी पोरंही थोडं थोडं का होईना, पण ते त्यांच्या पोटात जातो. ज्या त्या काळातला जो तो पदार्थ आहे, जो तो फळ आहे ते त्यांच्या पोटात जाणं हेच ह्याच्या पाठचा उद्देश असतो. तर ह्या गोष्टी साध्य होतात त्यामुळे केले जातात, कारण आपल्या शरीरातील तापमान जे आहे ते कंट्रोलमध्ये राहावं यासाठी म्हणून त्याच्यामध्ये गरम पदार्थांचा समावेश केला जातो थंडीमध्ये.
ॲक्च्युली या दिवसामध्ये ह्या गोष्टी
कारण हे जे आपले कोणताही कार्यक्रम म्हणा किंवा मुलांच्या बाबतीत कोणताही विधी म्हणा, हे सगळे जे कार्यक्रम हे विधी जे आहेत हे सगळे वातावरणाला अनुसरून आहेत ह्या गोष्टी, आणि त्यासाठी ह्या केल्या जातात. आणि याच्यामध्ये एक उत्साहही आहे, एक सेलिब्रेशनही असतं आणि आपल्या परंपराही असतात, तर म्हणून ह्या गोष्टी करतात. तर इथे मी 5 सवाष्णांना बोलवून हिंदवीला हळदी कुंकू लावायला सांगितलं.
तर अशा पद्धतीने आता हिंदवीचं असं bornahan झालेलं आहे. आणि स्वराजच्या वेळेस काय bornahan करायचं म्हणजे राहून गेलं स्वराजचं. झटपट 5 वर्ष कसे गेले पटकन काही कळाले नाही, कारण पहिलं बाळ म्हटल्यानंतर त्याची हाऊस म्हणजे अशी बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याच्या ओव्हरऑल त्याच्या हाऊस म्हणजे त्याला कुठली गोष्ट मिळाली नाही असं नाही, पण फक्त हे जे विधी आहेत ते मात्र त्याचं राहून गेलेलं. तर तेही म्हटलं आज तिच्या निमित्ताने तुझंही पूर्ण होईल म्हणून स्वराजलाही बसवलं हिंदवीच्या सोबत. आणि समोर जो छोटा मुलगा होता तो बघत होता लांबट, म्हणून म्हटलं त्याच्याही अंगावरून एक असं म्हणजे त्यालाही मुलांना कशी उत्सुकता असते ना बाबा त्यांना का करतायत मग आपल्यालाही करावं, म्हणून त्याच्याही अंगावरून एक ग्लास टाकला. आणि दुसरी होती पण ती काही येत नव्हती मुलगी, मग इथे हिंदवी स्वराजच्याच परत अंगावरून एक ग्लास टाकला आणखीन. तर अशा पद्धतीने bornahan झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.